नमस्कार, मी अनिता मोरे, Kaustubh Enterprises आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ पोलीस भरती 2025 साठी बनवलेला आहे. चला तर मग बघूया आपण पोलीस भरती 2025चे फॉर्म कोणत्या कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. पहिलं पोलीस शिपाई म्हणून पद आहे. दुसरं आहे पोलीस शिपाई चालक. या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. 15,000पेक्षा जास्त जागा शिल्लक आहे. 12वी पास असणे गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे फॉर्म चालू झालेले आहे. तर वयोमर्यादा आता आपण बघूया. खुला वर्ग असेल तर 18 ते 28 वर्ष ही अट आहे. मागासवर्गीय असेल तर 18 ते 33 वर्षाची वयाची अट आहे. पोलीस भरती 2025चे फॉर्म तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. फॉर्म सुरू होण्याची तारीख 29 ऑक्टोबर 2025 पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजे 30 नोव्हेंबर 2025 आहे. परत मी एकदा सांगते, पोलीस भरतीचा फॉर्म भरायची शेवटची तारीख ही 30 नोव्हेंबर 2025 राहील आणि खुला प्रवर्गासाठी 450 रुपये फी राहील आणि मागास प्रवर्ग असेल तर 350 रुपये फी राहील. तुम्ही ह्या लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही तुमचे फॉर्म भरू शकता. धन्यवाद.